मित्रांनो, आपण मागच्या अनेक भागापासून शीतयुद्ध या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत आणि त्या अनुषंगानं दुसऱ्या महायुद्धानंतर सुपर पॉवर बनण्याच्या ओघात जगाचं दोन वैचारिक गटात विभाजन झालं आणि शस्त्रविरहित संघर्षाला सुरुवात झाली. त्या शीतयुद्धाच्या प्रकरणाच्या अकराव्या भागात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहत आहोत अलिप्ततावादी चळवळ. दुसऱ्या महायुद्धानंतर सोव्हिएत रशिया न जे वारसा करार घडवून आणला आणि त्यानंतर अमेरिकेचे वेगवेगळे करार, सोव्हिएत रशिया किंवा अमेरिका यांच्या दोन्ही गटात सामील न होता स्वतःचा विकास करणं, स्वतःची धोरणं ठरवून शांततेचा मार्ग अवलंब करणं असं अलिप्तवादाचं धोरण होतं. मागच्या काही व्हिडिओमध्ये आपण अलिप्तवादाचा अर्थ, त्याचं स्वरूप, त्याची ध्येय आपण पाहिली. कारण अलिप्तवादी राष्ट्र चळवळ एकोणीसशे एकसष्टमध्ये बेलग्रेड, सर्बियाच्या देशामध्ये बेलग्रेड या ठिकाणी एकोणीसशे एकसष्टला पंडित नेहरूंनी शेख नासर, मार्शल टिटो यांनी प्रत्यक्षात सुरू केली ही चळवळ. या चळवळीच्या अनुषंगाने ज्यावेळेस विचार करतो तर सुरुवातीला ज्यावेळेस अलिप्तवादी चळवळ सुरू झाली त्यावेळेस पंचवीस देश यात सहभागी होते. बांडुंग परिषदेनं नवस्वातंत्र्य देशामधील सहकार्याचा मार्ग सुकर केला होता आणि त्यातूनच ही नाम नॉन अलाइनमेंट किंवा non aligned non aligned movement नाम अलिप्ततावादी चळवळ सुरू झाली. दर तीन वर्षाला अलिप्त राष्ट्र चळवळीची शिखर परिषद भरवली जायची. याच्यावरून नामची म्हणजे अलिप्ततावादी चळवळीची लोकप्रियता सिद्ध होते. आतापर्यंत बऱ्याचशा परिषदा अलिप्ततावादी व्यासपीठावरून पार पडल्या. काही परिषदांचा अभ्यास किंवा माहिती आपल्या अभ्यासक्रमांचा आहे. अलिप्ततावादी राष्ट्रांच्या परिषदा या हेडिंगखाली मी नामच्या झालेल्या काही परिषदांचा आढावा आपल्याला घ्यायचा आहे. आपल्या अभ्यासक्रमाला असलेल्या काही परिषदांचा परिषदा त्यातली पहिली परिषद आहे बेलग्रेड, सर्बियाला झाली एकोणीसशे एकसष्टला. या परिषदेत पंचवीस आशियाई आणि आफ्रिकेतले देश सहभागी होते. सोबतच तीन लॅटिन अमेरिकेतील देशसुद्धा सहभागी होते. आशिया, आफ्रिका आणि दक्षिण अमेरिकेतील लष्करी कारवाया बंद करण्याच्या हेतून या परिषदेमध्ये काही निर्णय झाले. लॅटिन अमेरिकन देशांनी या परिषदेमध्ये निरीक्षक म्हणून भाग घेतला होता. या परिषदेत सत्तावीस कार्यक्रम कलमी कार्यक्रम स्वीकारला गेला. वसाहतवाद, साम्राज्यवादावर कडाडून टीका या पहिल्या सर्बियाच्या बेलग्रेड इथं भरलेल्या परिषदेमध्ये टीका झाली आणि सर्व वसाहतींना स्वातंत्र्य मिळवण्याचा पुर अधिकार आहे आणि स्वातंत्र्य मिळण्याचा पुरस्कार केला गेला. विकसनशील देशांच्या आर्थिक, सामाजिक आणि राजकीय विकासाला अग्रक्रम देण्याची मागणी करण्यात आली या परिषदेमध्ये आणि तसंच संपूर्णपणे निशस्त्रीकरणाचं आव्हान या परिषदेमध्ये केलं गेलं. निर्णय कोणते घेतले गेले? आशिया, आफ्रिका, दक्षिण अमेरिकेतील लष्करी कारवाया बंद करा, अल्जेरिया, अंगोला या देशांना स्वातंत्र्य द्या, ट्युनेशियामधून फ्रेंच फौजा मागे घ्या आणि कांगोमधला हस्तक्षेप थांबवा.
अशा प्रकारचं निर्णय घेतानाच दक्षिण आफ्रिकेनं वर्णद्वेषी सो धोरण सोडून द्यावं, काळे आणि गोरे हा भेद सोडून द्यावा अशा प्रकारचे निर्णय या परिषदेमध्ये सुरुवातीला घेतले गेले. सोबतच पॅलेस्टाईन अरबांना न्याय न्याय प्रकारचे हक्क मिळावेत अशा प्रकारचे काही निर्णय बेलग्रेड इथं एकोणीसशे एकसष्टला जी अलिप्ततावादी परिषद भरली त्यामध्ये हा निर्णय घेण्यात आला. त्यानंतर दुसरी परिषद भरली इजिप्तची राजधानी कैरो इथं ऑक्टोबर एकोणीसशे चौसष्टला. मी उल्लेख केला होता की अलिप्ततावादी राष्ट्रांच्या चळवळीचा आढावा घेत असताना दर तीन वर्षाला अलिप्ततावादी राष्ट्र चळवळीची शिखर परिषद भरवण्याचं या संघटनेच्या मुख्य गाभ्यातच ठरवलं गेलं होतं आणि त्यानुसार दुसरी पहिली झाली एकोणीसशे एकसष्टला आणि दुसरी परिषद झाली कैरोला इजिप्तमध्ये ऑक्टोबर एकोणीसशे चौसष्टमध्ये. इथं काय काय निर्णय घेतले गेले त्याची माहिती आपण पाहू. कारण एकोणीसशे चौसष्टच्या या परिषदेत सत्तेचाळीस देश सहभागी होते. म्हणजे अवघ्या तीन वर्षामध्ये अलिप्ततावादी राष्ट्रांच्या चळवळीच्या सभासदांची संख्या पंचवीस वरून सत्तेचाळीस वर गेली. अकरा देशांनी आपले निरीक्षक म्हणून इथं पाठवले होते. शांतता आणि आंतरराष्ट्रीय सहकार्याची एक योजना या परिषदेमध्ये स्वीकारण्यात आली होती. वसाहतवाद, साम्राज्यवाद आणि नववसाहतवाद नष्ट करण्याची मागणी या परिषदेमध्ये सर्वानुमते केल्या गेली. स्वातंत्र्य, समानता आणि न्याय या संकल्पनेचा, या तत्वाचा पुरस्कार करण्यात आला होता इजिप्तच्या दुसऱ्या परिषदेमध्ये. त्यानंतर लष्करी गट, परदेशांचे लष्करी तळ याविरुद्ध लोकमत, जागतिक लोकमत तयार करावं असं इथं ठरलं. भारताच्या वतीनं भारताचे तत्कालीन पंतप्रधान जय जवान जय किसान याचे उद्गाते लालबहादूर शास्त्री हे या परिषदेला हजर होते. त्यानंतर अलिप्ततावादी राष्ट्रांची तिसरी परिषद भरली एकोणीसशे सत्तरला.
झांबिया या देशातल्या लुसाका शहरामध्ये ही तिसरी परिषद भरली. सत्तेचाळीस वरून चौपन्न सभासद झाले, कारण झांबियाच्या लुसाकातल्या तिसऱ्या परिषदेला जवळपास चौपन्न राष्ट्र सहभागी होते. नऊ देशांनी आपले निरीक्षक पाठवले, म्हणजे निरीक्षक म्हणून सुद्धा नऊ देश सहभागी होते. सर्वांनी मिळून जर प्रयत्न केला तर अलिप्ततावादी राष्ट्र चळवळ जागतिक सत्तेसमोरील किंवा जागतिक सत्ता समतोल, शांतता आणि आंतरराष्ट्रीय सहकार्याच्या बाजूला झुकू शकते. दोन वैचारिक गटात विभागलेला हा जग, हे विश्व, हे सत्ता समतोलाच्या दिशेनं शांतता आणि आंतरराष्ट्रीय सहकार्याच्या बाजूला झुकू शकते यावर भर दिला गेला. अलिप्ततावाद आणि आर्थिक विकास या नावाचा जाहीरनामा या परिषदेमध्ये स्वीकारला गेला. सर्व राष्ट्रांनी, सर्व देशांनी आपापसातील भेद, मतभेद पूर्णपणे शांततेच्या मार्गानं मिटवावेत असं आवाहन करण्यात आलं. पोर्तुगाल आणि दक्षिण आफ्रिका हे देश अजूनही वसाहतवादाला आणि वर्णवादाला किंवा वर्णभेदाला खतपाणी घालतात, पाठबळ देतात, प्रोत्साहन देत असल्यामुळं या देशाशी संबंध आपल्या सर्व राष्ट्रांनी तोडून टाकले पाहिजे अशा प्रकारचे निर्णय या परिषदेमध्ये सुद्धा घेण्यात आला. म्हणजेच या परिषदेमध्ये अलिप्ततावादी देशांनी आपलं ऐक्य बळकट करावं, लष्करी करारांना म्हणजे नाटो, सेंटो, सेंटो, वारसा असे जे करार झाले या करारांना विरोध करण्याचं चळवळ किंवा विचार चालू ठेवावेत, आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये समानता यावी म्हणूनच शस्त्र कपातीसाठी प्रयत्न करावेत, वसाहतवाद आणि वंशद्वेष नष्ट करावा आणि आपसातील सहकार्यावर भर द्यावा अशा प्रकारचे निर्णय आणि संयुक्त राष्ट्र संघटना जी एकोणीसशे पंचेचाळीसला स्थापन झाली ही संघटना बळकट करण्यासाठी सर्वांनी हातभार लावावा अशा प्रकारचा निर्णय, धोरण या तिसऱ्या परिषदेमध्ये ठरल्या गेले. त्यानंतर झाली एकोणीसशे त्र्याहत्तरला अलिप्तवादांची चौथी परिषद. ही झाली अल्जेरिया या देशात अल्जियर्स या शहरामध्ये.
जवळपास पंच्याहत्तर देश या चौथ्या परिषदेमध्ये हजर होते. आठ राष्ट्रांचे निरीक्षक म्हणजे आठ देश निरीक्षकाच्या भूमिकेतून हजर होते. अनेक आर्थिक राजकीय प्रस्ताव इथं स्वीकारले गेले. आपल्या सर्व आर्थिक साधनसंपत्तीचा पूर्ण उपयोग अलिप्तवादी देशांच्या अधिकारांची चर्चा करण्यात आली. कारण अनेक प्रस्ताव स्वीकारताना आपल्या सर्व आर्थिक साधनसंपत्तीचा पूर्ण उपयोग करण्याच्या अलिप्तवादी देशांच्या अधिकारांची चर्चा इथं केल्या गेल्या गेली. या देशातील आर्थिक, व्यापारी आणि तंत्रज्ञानविषयक सहकार्य वाढवण्यावर इथं भर दिला गेला आणि महासत्तांनी जागतिक आणि राजकीय, विशेषतः महासत्तांनी जगासाठी आर्थिक राजकीय धोरणं ठरवताना अलिप्तवादी राष्ट्रांचं मत विचारात घेतल्याशिवाय या सुपर पॉवरनी जगाची धोरणं ठरवू नये यासाठी या महासत्तेवर दबाव आणण्यासाठी भर दिला गेला. या चौथ्या परिषदेमध्ये काही निर्णय घेतले गेले. विशेषतः नवी आंतरराष्ट्रीय आर्थिक व्यवस्था आणावी, आंतरराष्ट्रीय वृत्तसंकलन आणि वृत्तप्रसार व्यवस्था नव्यानं निर्माण करावी, अशा प्रकारचे विचार, अशा प्रकारची धोरणं इथेही ठरल्या गेली. मग झाली पाचवी परिषद. ही झाली आपल्या शेजारीच श्रीलंकेत कोलंबो या ठिकाणी एकोणीसशे शहात्तरला. जवळपास अठ्ठ्याऐंशी देश या एकोणीसशे शहात्तरच्या कोलंबोच्या अलिप्तवादी परिषदेमध्ये हजर होते. प्रामुख्यानं आफ्रिका आणि लॅटिन अमेरिकेतील देशांच्या समस्येवर इथं चर्चा झाली. सामुदायिक स्वयंपूर्णतेच्या तत्वाला इथं मंजुरात देण्यात आली, पाठिंबा दिला गेला, समर्थन केलं गेलं. सुरक्षा समितीचा नकाराधिकार रद्द करण्यासाठी आणि नव्या आंतरराष्ट्रीय आर्थिक व्यवस्थेची निर्मिती करण्याची मागणी इथं केली गेली. युनोमध्ये जी सर्वात सर्वात महत्त्वाची पॉवरफुल समिती आहे सुरक्षा समिती, यात पाच राष्ट्र आहेत: चीन, फ्रान्स, जर्मनी, अमेरिका आणि इंग्लंड. चीन, फ्रान्स, इंग्लंड, अमेरिका आणि रशिया, जर्मनी नाही. या पाच राष्ट्रांना जो व्हेटोचा पॉवर होता त्याच्यावरती काही निर्णय घ्यायचे, त्यामुळं व्हेटोचा पॉवर, नकाराधिकार रद्द करण्यासाठी तशा प्रकारची नव्या आंतरराष्ट्रीय आर्थिक व्यवस्थेची निर्मिती करण्याची मागणी या पाचव्या परिषदेमध्ये एकोणीसशे शहात्तरला केल्या गेली. विकसित देशांनी सभासद देशांना आर्थिक विकासासाठी मदत करावी अशा प्रकारचं आवाहन केलं गेलं आणि काही निर्णय इथं घेतले गेले. जागतिक अर्थव्यवस्थेवरील बड्या राष्ट्रांचा प्रभाव कमी करावा की ज्यामुळं मुक्तपणे सर्व राष्ट्रांना आपापली प्रगती करता येईल. नव्या जागतिक अर्थव्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न करावा असाही निर्णय घेला घेतला गेला. याच्यामध्ये अशा प्रकारचे काही धोरणं आणि निर्णय या पाचव्या परिषदेमध्ये घेण्यात आले. अजून काही परिषदा आहेत, बऱ्याच परिषदा आहेत, पण आपल्या अभ्यासक्रमाला जवळपास दहा परिषदांची माहिती आहे. त्यातल्या पाच आपण आढावा घेतला, पुढच्या पाचचा आढावा पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ. तात्पुरते या ठिकाणी थांबू. धन्यवाद. Thank you.